राज्यात विधानसभेचे निकाल लागल्यानंतर हे निकाल सगळ्यांसाठीच धक्कादायक होते. यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे आणि यामध्ये महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्या पराजयाची चर्चा ही महाराष्ट्रात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. बाळासाहेब थोरात हे विजयी झाले असते तरी एवढी त्यांची चर्चा नसती झाली, ती आपल्याला त्यांच्या पराजयानंतर चर्चा महाराष्ट्रात झाल्याचं पाहायला मिळालं. प्रेक्षकांनो नमस्कार, मी आदेश वाकळे आणि आपण बघतायत महाराष्ट्र ऑनलाईन. मी सध्या बाळासाहेब थोरात हे नक्की का पराजय झाले याची 16 कारणं आपल्यासमोर या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. नक्की बाळासाहेब थोरात यांचा पराजय काय झाला व यामागची नक्की प्रमुख कारणं काय आहेत ही आपण बघणार आहोत. यामधलं आपण जर पहिलं कारण पाहिलं तर लाडकी बहीण योजना. संगमनेरमध्ये लाडक्या बहीण योजनेचं जे आहे ते लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या महायुतीकडे पळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकूणच खुद्द बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन जनसंपर्क कार्यालयातून लाडक्या बहिणीचे फॉर्म जे आहे ते भरले जात होते व लाडकी बहीण योजना ही कोणी आणली ही लाडक्या बहिणींना सांगायची गरज नव्हती व एकूणच ह्या योजनेचा मोठा इम्पॅक्ट जो आहे तो 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत संगमनेरच्या आपल्याला पाहायला मिळाला व अनेक लाडक्या बहिणींना जे आहे ते धनुष्यबाणाचं बटन त्या ठिकाणी दाबलं व याचा देखील फटका जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. दुसरा मुद्दा जो आहे तो हिंदुत्व. एकूणच संगमनेरमध्ये हिंदुत्वाचा फॅक्टर जो आहे तो मोठ्या पद्धतीने काम करताना आपल्याला पाहायला मिळाला. मग यामध्ये आपण जर पाहिलं तर कोरोना काळामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण किंवा जोरे नाक्यावरती जोरे येथील युवकांना मारहाण, त्याच पद्धतीने निंबाळी येथील घडलेली घटना, साधूंना मारहाण, अशा अनेक ज्या घटना आहेत त्या संगमनेर विधानसभेमध्ये त्याचे आपल्याला परिणाम पाहायला मिळाले. यामध्ये बाळासाहेब थोरात हे कधीही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बोललेले नाहीत. त्यांनी जे आहे ते मुस्लिम बांधवांशी त्यांची जवळीक जी आहे ती हिंदुत्ववादी जी मतं आहेत संगमनेरमधले त्यांना हे आवडलं नाही आणि त्यांनी जे आहे ते बाळासाहेब थोरात यांना नाकारलं. तिसरा मुद्दा हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना राज्यात मोठी जबाबदारी आहे ती काँग्रेस पक्षाची होती, प्रचाराची मोठी जबाबदारी होती. त्यांनी त्यांनी त्यासाठी एक हेलिकॉप्टर देखील बुक केलं होतं आणि या सगळ्यामधून राज्यामध्ये प्रचार करत असताना बाळासाहेब थोरात यांचं त्यांच्याच मतदारसंघाकडे जे आहे ते काहीसं दुर्लक्ष झालं की मान्य करावं लागेल आणि याचा देखील फटका बाळासाहेब थोरातांना बसला. बाळासाहेब थोरातांचे आपण जर पाहिलं तर राज्यव्यापी दौरे होत होते, विविध ठिकाणी ते प्रचार यंत्रणेमध्ये सहभाग घेत होते. एकूणच त्यांच्याच म्हणजे काँग्रेसच्याच ज्या उमेदवारांचा त्यांनी प्रचार न करता महाविकास आघाडीच्या देखील त्यांनी उमेदवारांचा प्रचार केला व त्यांच्या मतदारसंघाचं त्यांचं दुर्लक्ष झालं, हे देखील मान्य करावं लागेल. आपण चौथ्या मुद्द्याकडे येऊया. बाळासाहेब थोरात यांना जे आहे ते मुख्यमंत्री पद भेटणार अशी एकूण चर्चा होती व त्यांचे कार्यकर्ते सांगत होते की आता आमदार बाळासाहेब थोरात यांच्यासाठी तुम्ही मतदान करू नका, तर संगमनेरचा भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही प्रचार करा. आणि हाच ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो काँग्रेस कार्यकर्त्यांना नडलेला आहे. बाळासाहेब थोरात वारंवार सांगत होते की आम्हाला पहिल्यांदा महाविकास आघाडीची सत्ता राज्यात येणं महत्वाचं आहे, मुख्यमंत्रीपद नंतर आहे. मात्र कार्यकर्ते जे आहेत ते अतिउत्साहित झाले आणि भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात होणार असा एक प्रोपोगंडा संगमनेर तालुक्यात चालवण्यात आला व त्याच्यासाठी तुम्ही मतदान करा असं सांगण्यात आलं. मात्र दबक्या आवाजात चर्चा होती, मुख्यमंत्री सोडा पण आमदारपद सुद्धा बाळासाहेब थोरातांना जे आहे ते भेटणार नाही. आणि जे निरोप जी सगळी थोरातांची यंत्रणा काम करत होती तिच्यापर्यंत हे पोहोचले नसल्याचं देखील एकूणच बोललं जात आहे. प्रेक्षक हो, आपण महाराष्ट्र ऑनलाईनवरती हा सगळा जे आहे ते त्यांच्या पराजयाची कारणं पाहतायत. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण पाचव्या कारणाकडे येऊया. हे कारण देखील खूप महत्त्वाचं आहे. नुकतीच जे आहे ती लोकसभेची निवडणूक पार पडली व या निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांनी निलेश लंकेंना नगर दक्षिणमध्ये साथ दिली आणि त्या ठिकाणी मी सांगायची गरज नाही, तुम्हा सर्वांना माहिती आहे, त्या ठिकाणी सुजय विखे यांना तो पराजय स्वीकारावा लागला होता आणि त्या पराजयाचा बदला त्यांनी संगमनेरमध्ये येऊन घेतला असं देखील बोललं जाते. निलेश लंके यांच्या प्रचारामध्ये बाळासाहेब थोरात यांनी आपली यंत्रणा जी आहे ती कामाला लावली होती. मग त्यामध्ये त्यांचं यशोधन जनसंपर्क कार्यालय असेल, संगमनेर सहकारी साखर कारखान्याची यंत्रणा असेल व त्यांच्या विविध ज्या संस्था आहेत त्या देखील नगर दक्षिणमध्ये सुजय विखे यांना पाडण्यासाठी काम केलं व त्या ठिकाणी त्यांचा फॅक्टर म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या यंत्रणेला ती खेळी जी आहे ती यशस्वी देखील आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय व त्या ठिकाणी निलेश लंकेंचा या ठिकाणी विजय देखील झाला. त्या विजयानंतर सुजय विखे जे आहे ते काय करणार, ते अनेक दिवस शांत बसले व वेट अँड वॉचची भूमिका त्यांनी घेतली व संगमनेरमध्ये त्यांनी आपल्या यंत्रणेला त्या ठिकाणी विधानसभेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर ऍक्टिव्ह केलं व या ठिकाणी सुजय विखे यांनी नगर दक्षिणमध्ये फेर मतमोजणीची देखील मागणी केली होती व त्या मागणीचं काय झालं पुढं त्याची जास्त चर्चा झाली नाही. मात्र निलेश लंकेंना साथ देणं हे बाळासाहेब थोरात यांना भोवलेलं आहे.
प्रेक्षक हो, आपण विविध मुद्दे बघितल्यानंतर हिंदुत्व असेल, लाडकी बहीण असेल, त्यानंतर सहावा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये संगमनेरच्या मेडिकवर हॉस्पिटल आणि लोणीचं प्रवरा ग्रामीण रुग्णालय यांची मोठी तुलना जी आहे ती होण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर लोणीचं प्रवरा ग्रामीण रुग्णालय आहे, हे एक शासकीय रुग्णालय आहे व त्या ठिकाणी अनेक मोफत सुविधा ज्या आहेत ती जनसामान्यांना दिल्या जातात व संगमनेरच्या मेडिकवर हॉस्पिटलमधली नाराजी जे सामान्य जे नागरिक आहेत, सामान्य जे रुग्ण आहेत त्यांचं निघणारं हजारो लाखोंचं बिल हे देखील एक त्यांच्या पराजयाचं कारण बाळासाहेब थोरात यांचं आपण जर पाहिलं तर ते एक त्या गिनतीमध्ये घेतलं जातं. एकूणच मेडिकल हॉस्पिटलचा जर इतिहास पाहिला तर तांबे हॉस्पिटल हे त्याचं नाव होतं व बाळासाहेब थोरात यांच्या बहीण दुर्गाताई तांबे, सुधीर तांबे, सत्यजित तांबे यांच्याशी ते निगडीत हॉस्पिटल आहे, त्यांच्या मालकीचं हॉस्पिटल आहे असं देखील चर्चा दबक्या आवाजात संगमनेर विधानसभा मतदार क्षेत्रात ही पाहायला मिळाली. एकूणच आणि आता आपण एक एक कारण घेत असताना एकूणच 7 नंबरचं जे कारण पाहिलं तर तळेगाव येथील सभा जी आहे ती जेवढी चर्चेत ठरली तेवढी कोणती सभा बाळासाहेब थोरात यांची चर्चेत ठरली नव्हती. त्या सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी देखील झाली होती. आणि यानंतर सुजय विखे असतील किंवा त्यांचे समर्थक असतील यांनी या सभेवरती टीका करताना सांगितलं की या तळेगाव येथील सभेला म्हणजे त्यामध्ये शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे असतील, नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके असतील हे उपस्थित होते. तसेच लातूरचे तत्कालीन आमदार ते देखील आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये हे सगळं होत असताना त्या ठिकाणची जी गर्दी जमा केली त्या गर्दीवरती विखे समर्थकांनी आरोप केला पण असं सांगितलं की तुम्ही कॉलेजच्या मुली त्या ठिकाणी आणलेल्या आहेत, तुम्ही ती गर्दी जमवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही पैसे देऊन ती गर्दी जमा केली असा आरोप केला होता. आणि जर आपण ह्या तळेगावच्या सभेचं सगळं जर रचना बघितली, स्टेजची रचना बघितली किंवा बाकीची जी यंत्रणा काम करत होती त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं असं जाणवलं, ज्या लोकांकडं सूत्रसंचालनाची जबाबदारी मध्येच माईक जे आहे ते कोणी पण त्या ठिकाणी घेत होतं, माईकचा ताबा नक्की कोणाकडं हेच त्या ठिकाणी बसलेल्या प्रेक्षकांना, नागरिकांना समजत नव्हतं. व माईकवरून वारंवार सूचना दिल्या जात होत्या की तुम्ही खाली बसा, तुम्ही इकडे सरका, तुम्ही तिकडे सरका. त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी आदेश सोडण्यात येत होते की कार्यकर्त्यांना आदेश देत होते की नक्की नागरिकांना आदेश देत होते हे देखील त्या ठिकाणी समजलं नाही. मात्र त्या ठिकाणची जी बोलीभाषा होती, सूत्रसंचालकांकडून जो माईक काढून घेऊन काँग्रेस कार्यकर्त्यांची जी बोलीभाषा होती ती संगमनेरमधील जनतेला अजिबात पटलेली नव्हती. कारण की ह्या कार्यक्रमाचं राज्यभर संगमनेर तालुक्यात, नगर जिल्ह्यात आपल्याला थेट प्रक्षेपण सुरू असल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळालं. या ठिकाणी 8 नंबरच्या मुद्द्यावरती आपण येऊया. या ठिकाणी डॉक्टर जयश्री थोरात ह्या ऐन निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला त्या ठिकाणी संगमनेर विधानसभा क्षेत्रामधून ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर एकविरा फाउंडेशनमधून त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केली होती व त्यानंतर त्या ज्या पद्धतीने ॲक्टिव्ह झाल्या, त्यांची भाषणं असतील, त्यांच्यावरती धांदरफळ सभेमध्ये झालेली टीका असेल, हे सर संपूर्ण आपण जर पाहिलं तर संगमनेरच्या जनतेला व काँग्रेस कार्यकर्त्यांना, मी जबाबदारीपूर्वक बोलतोय, काँग्रेस कार्यकर्त्यांना सुद्धा आता त्या दरम्यान असं वाटायला लागलं होतं की आता ही घराणेशाही सुरू झालेली आहे व काँग्रेस कार्यकर्त्यांचं जयश्री थोरात ज्या सगळ्या मतदारसंघात फिरत होत्या त्यांना त्या फिरताना जेवढा त्यांना मतदार गोळा करण्यामध्ये जेवढा फायदा जे काँग्रेसला झाला संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांना झाला, तेवढाच तोटा देखील झाला, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की जयश्री थोरात हा घराणेशाही आता सुरू होणार असं सर्वांना त्या ठिकाणी वाटत होतं व तो सुद्धा फटका बाळासाहेब थोरात यांना बसलेला आहे. त्यांचे अनेक वक्तव्य भाषणांमध्ये याचा, कारण की जयश्री थोरात हे जे आहेत हे नाव हे संगमनेरकरांना नवीन नव्हतं, मात्र एवढं पण जुनं नव्हतं की ते त्यांना सामावून घेतील सगळे कार्यकर्ते, संगमनेरची जनता सामावून घेईल. जयश्री थोरात या प्रचारामध्ये त्यांनी सगळी गणित हातात घेतल्यानंतर एकूणच या प्रचार यंत्रणेमध्ये जयश्री थोरात यांनी त्यांचा 1.5 वर्षाचं लेकरू बाजूला ठेवून काम केलं किंवा त्या होम टू होम फिरत होत्या. मात्र जयश्री थोरात एकटे फिरून उपयोग नाही, त्यांच्या अन्य जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील फिरणं महत्त्वाचं होतं. त्या मुद्द्यावरून आपण येणार आहोत. मात्र जयश्री थोरात यांच्यावरती एक घराणेशाहीचा शिक्का बसला व हा देखील फॅक्टर जो आहे तो जयश्री थोरातांचा तो देखील त्या ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी जो प्रचार केला त्याचा देखील काहीसा फटका हा बसला हे मानावं लागेल. एकूणच आपण नव्या मुद्द्यावरती येऊ. नवव्या मुद्द्यावरती आपण जर पाहिलं तर संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये 7 ते 8 झेडपीचे जे सदस्य आहेत ते बाळासाहेब थोरातांचे आहेत आणि जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील प्रचाराकडे काहीसं दुर्लक्ष केलं हे आपल्याला मान्य करावं लागेल. बाळासाहेब थोरात 8 वेळा या ठिकाणी निवडून आले, म्हणजे 40 वर्ष निवडून येत आहेत आणि एक हवेत सगळे कार्यकर्ते राहिले की आपल्याला कोणताच धोका नाही, आपले सगळं जिल्हा परिषद गट सध्या आपल्या ताब्यात आहे. जनतेला त्यांनी जे आहे ते एकूणच त्यांनी गणितामध्ये घेतलं होतं आपल्या आणि एक हवेमध्ये सगळे कार्यकर्ते गेले होते आणि कुठंतरी प्रचार सुरू असताना फोटो सेशन करायचं, फोटो सेशन झालं की प्रचार पण बंद, असा सगळा कार्यक्रम जो आहे तो संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये झाला व याचा देखील फटका त्यांना बसला. कारण की फोटो सेशन पुरता ज्यावेळेस प्रचार सुरू झाला त्यावेळेस आपण जर पाहिलं तर फोटो सेशन झाल्यानंतर प्रचार बंद हा फटका त्यांना बसलेला आहे. आणि एकूणच कार्यकर्ते एक संभ्रमात राहिले. त्यांनी मतदारांना जे आहे ते आपल्या गणितामध्ये ठेवलं व ते त्यांचं गणित जे आहे ते सगळं आपल्याला कोलमडताना या ठिकाणी पाहायला मिळालं. एकूणच आता दहावा हा एक सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. प्रेक्षक, आपल्याकडे सगळे 16 मुद्दे आहेत. तुम्ही अजिबात स्क्रीन पडून बाजूला जाऊ नका. सगळे एक धक्कादायक सगळी कारणं महाराष्ट्र ऑनलाईन टीमने या ठिकाणी शोधून काढलेली आहेत. दहावं कारण आहे, संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये तांबे घराणं आहे, तांबे कुटुंब आहे, त्यांचा जो रोल आहे तो खूप महत्त्वाचा रोल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच जी लोकसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये तांबे कुटुंबांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी ठिकठिकाणी सभा घेतल्या, ॲक्टिव्हपणे काम केलं. मात्र ते काम आपल्याला संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये बाळासाहेब थोरात यांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कुठं जास्त असं केलं, त्यांनी काम केलं असेल पण जास्त ताकदीनं ते आपल्याला पाहायला मिळालं नाही. एकूणच दुर्गाताई तांबे जे आहेत त्या माजी नगर परिषदेच्या त्या अध्यक्षा होत्या. तसेच सुधीर तांबे हे माजी आमदार होते, सत्यजित तांबे सध्याचे आमदार आहेत. हर्षल तांबे यांच्याकडे देखील SMBTची मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आहे. मात्र तांबे कुटुंबाने त्या पद्धतीने पायाला भिंगरी लावून, आपण म्हणतो मराठी भाषेत एक म्हण आहे, पायाला भिंगरी लावून जो प्रचार करावा लागत होता तो केला नाही आणि मतदारांना त्यांनी जे आहे ते पर्यंत ते पोहोचले नाही, कारण की सपोर्ट सिस्टीम जी आहे ती तांबे कुटुंबाची आहे. त्याच पद्धतीने रणजित देशमुख असतील, इंद्रजित थोरात असतील, यांनी देखील आपल्या मतदारांना जे आहे ते हवेमध्ये सगळा प्रचार त्यांचा सुरू होता. ज्या पद्धतीनं प्रचार त्यांचा पाहिजे होता तो आपल्याला झाला नाही. एकूणच प्रेक्षक, आता आपण 11व्या मुद्द्याकडे येतोय. हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा असा आहे की संगमनेर विधानसभेच्या ज्या तारखा जशा जाहीर झाल्या किंवा किंबहुना तारखा जाहीर होण्या अगोदर सुजय विखेंची एंट्री जी आहे ती संगमनेर विधानसभा मतदारसंघात झाली व ही एंट्री झाल्यानंतर त्यांनी माघार देखील लगेच घेतली. धांदरफळची सभा झाली, त्या ठिकाणी जयश्री थोरातांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य झालं व ह्याच वक्तव्यानंतर त्यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून एक्झिट घेतली. एक्झिट घेतल्यानंतर, एक्झिट घेण्या अगोदर बाळासाहेब थोरातांची यंत्रणा त्या पद्धतीने काम करत होती व एक्झिट घेतल्यानंतर सुजय विखेंनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून एक्झिट घेतल्यानंतर बाळासाहेब थोरातांची जी यंत्रणा संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये काम करत होती यामध्ये खूप मोठा बदल आहे प्रेक्षकांनो.
मी तुम्हाला सांगतो, सुजय विखे ज्या ठिकाणी निवडणूक लढणार म्हटल्यानंतर जो प्रचार काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकजुटीने जसा सुरू केला होता तसा प्रचार सुजय विखे गेल्यानंतर आपल्याला दिसला नाही आणि याचा खूप मोठा फटका पाहायला मिळतोय. आणि सुजय विखेंनी माघार घेतल्यानंतर त्यांचे अदृश्य, त्यांचे कार्यकर्ते आहेत ते अदृश्य पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार जो आहे तो करत होते आणि याचा खूप मोठा फटका बाळासाहेब थोरात यांना बसलेला आहे. सध्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ हे 11,000चं लीड त्यांनी ह्या सगळ्या संगमनेर विधानसभा क्षेत्राच्या ज्या विविध गावं आहेत या ठिकाणावरून त्यांनी घेतलेला आहे. प्रेक्षको, आपण या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, आपण हा सगळा जो आहे तो बाळासाहेब थोरात यांच्या पराजयाची कारणं जी आहे ती महाराष्ट्र ऑनलाईन वरती पाहत आहात आणि आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा मुद्द्यावरती येऊया आणि सुजय विखे यांची माघार घेतल्यानंतर सुजय विखेंना संगमनेर विधानसभा ते उमेदवार नव्हते, मग त्याच्यामुळे अमोल खताळ यांना त्यांना मदत करण्यासाठी खूपसा वेळ भेटला, प्लॅनिंग करण्यासाठी खूपसा वेळ भेटला आणि बाळासाहेब थोरात एकीकडे नॅशनल चॅनलच्या जे आहे ते त्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन ते कट्ट्यांवरती त्या ठिकाणी बसले आणि एक एक रात्र जी आहे ती महत्वाची होती आणि बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात ह्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी नॅशनल मीडियाशी वार्तालाप करत असताना सुजय विखेंनी त्यांचा मतदारसंघ हा पोखरून काढला होता. एकूणच आता आपण 12व्या मुद्द्याकडे येऊया. हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. प्रेक्षक हो, प्रभावती घोगरे ज्या ह्या लोणीमधून उभ्या होत्या त्यांच्या प्रचारासाठी बाळासाहेब थोरातांनी एक यंत्रणा उभी केली. आपली कारखान्याची टीम असेल किंवा संगमनेरची टीम असेल, यातील 50% टीम ही प्रभावती घोगरेंसाठी प्रचार करत होती आणि आपल्याच मतदारसंघाकडं त्यांच्या टीमला प्रचार करण्यासाठी त्या ठिकाणी ते कमी पडले, त्यांची टीम कमी पडली. प्रभावती घोगरेंसाठी जी संगमनेर तालुक्यामध्ये जी गावं राहता मतदारसंघाला जोडली गेलेली आहे त्या गावांमध्ये बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या टीमने काम वाढवलं व त्यांच्याच मतदारसंघात ते काम जे आहे ते करण्यास काहीसे कमी पडले. त्या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा असेल, आताची आपण 21व्या शतकात त्या ठिकाणी पदार्पण केलेला आहे व फोन कॉलवरून प्रचार करण्याची एक पद्धत होती. एनी टाईम हजारो लाखो जनतेला वन टाइम फोन येत होतं की तुम्ही अमोल खताळ यांना मतदान करा, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण चिन्ह आहे. मात्र बाळासाहेब थोरात यांचा त्या डिजिटल जो प्रचार आहे त्या प्रचाराचा फोन कुठंही येताना आपल्याला पाहायला मिळाला नाही आणि प्रभावती घोगरेंसाठी त्यांनी प्रचार करत ते फिरले, तिकडं सभा घेतल्या आणि आपल्याच मतदारसंघाकडं त्यांनी दुर्लक्ष केलं. हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. कारण की सुजय विखेंनी निवडणुकीतून त्यांना त्यावेळेस त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्यांनी माघार घेतली. त्या ठिकाणावरून सुजय विखे यांनी जे आहे ते खऱ्या अर्थानं प्रचारामध्ये ते उतरलं असं देखील म्हणावं लागेल. एकूणच आता आपण 13व्या मुद्द्याकडे येऊया. एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. 13वा मुद्दा आपण जर पाहिला तर स्थानिक मीडियाशी जी आहे ती बाळासाहेब थोरात यांची नाळ जी आहे ती तुटलेली होती. बाळासाहेब थोरात हे फक्त असं म्हणजे जे नॅशनल मीडियाचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी त्यांची जवळीक वाढली होती आणि स्थानिक मीडियाशी त्यांची ओळख कमी पडली, नाळ कमी पडली. स्थानिक मीडियाकडे ज्या पद्धतीने लक्ष बाळासाहेब थोरात यांनी द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही. मी मगाशी सांगितलं, ते मुंबईसारख्या नॅशनल मीडियाकडे गेले व त्या ठिकाणी जे कट्टे आहेत त्यावरती ते बसून आपल्या मुलीसह ते चर्चा करत होते आणि हे स्थानिक मीडियाला कुठंतरी आम्हाला काय वेळ साहेबांचा भेटत नाही, त्यामुळे देखील स्थानिक मीडिया नाराज झाली आणि त्याचा देखील फटका, कारण की आपण जर पाहिलं तर बाळासाहेब थोरात यांच्या ज्या सभा होत होत्या त्या आपल्याला कुठेही लाईव्ह दिसत नव्हत्या. मात्र अमोल खताळांची, सुजय विखेंची सभा जी आपल्याला प्रत्येक युट्यूब चॅनलवरती, स्थानिक जे युट्यूब चॅनल आहे त्यावरती दिसत होती आणि स्थानिक पत्रकारांशी अमोल खताळ यांनी जे बॉन्डिंग केलं होतं हे बॉन्डिंग देखील बाळासाहेब थोरातांच्या पराजयाचं कारण आहे. जी स्थानिक मीडिया जी आहे ती अमोल खताळांच्या विचारांशी जोडली गेली होती. सुजय विखेंची यंत्रणा आहे ती स्थानिक मीडियापर्यंत पोहोचली होती. मला ऑन रेकॉर्ड जे आहे ती काही बाबी बोलता येणार नाही, मात्र स्थानिक मीडियाशी बाळासाहेब थोरात यांनी खूप मोठं दुर्लक्ष केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपला 14व्या मुद्द्यावरती येऊया. आपले एक शेवटचे 2 ते 3 मुद्दे राहिले. 14वा मुद्दा जर आपण पाहिला तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी खुद्द सुजय विखेंच्या सभेमध्ये जाहीर प्रवेश केले. ते प्रवेश देखील आपल्याला या ठिकाणी विचारात घेण्यासारखे आहेत. यामध्ये आपण जर पाहिलं तर गुलाब भोसले असतील किंवा विविध गावांमधले जे सरपंच असतील, स्थानिक सरपंच, त्यांनी प्रवेश केले. त्याच पद्धतीने जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते होते त्यांनी अनेकांनी जे आहे ते बाळासाहेब थोरातांची साथ जी आहे ती सोडली होती. यामध्ये महाविकास आघाडीचे जे ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील अनेकांनी साथ सोडली होती. त्यामध्ये जनार्दन पाटील आहेर जे आहेत ते देखील एक महत्त्वाचं नाव आहे, कारण की त्यांनी देखील बाळासाहेब थोरातांच्या विरोधात एक वेळी निवडणूक लढून ते ठाकरे गटामध्ये ॲक्टिव्हमध्ये काम करताना पाहायला आपल्याला मिळालं होतं. किंवा गुलाब भोसले असतील, असे अनेक नावं आहेत. अनेकांचे पक्षप्रवेश ह्या निवडणुकीच्या अगोदर झाले. ते पक्षप्रवेश रोखण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी कोणतेही प्रयत्न केले नाही, किंबहुना डॅमेज कंट्रोल म्हणून त्यांनी कोणतंही त्या ठिकाणी हे केलं नाही. किंबहुना सुजय विखे त्यांनी सांगत होते की त्यांच्या ज्या सभा होत होत्या त्या सभेमधून सुजय विखे विचारत येत होते, टीका एका याच्यावरती करत होते व बाळासाहेब थोरात किंवा जयश्री थोरात हे वेगळ्या मुद्द्यांवरती बोलत होते. संगमनेरच्या जनतेला अपेक्षित होतं की सडेतोड उत्तर विचारलेल्या प्रश्नांचे बाळासाहेब थोरात यांनी द्यावं किंवा सुजय विखेंना ते उत्तर देणं अपेक्षित होतं. मात्र बाळासाहेब थोरात यांनी पूर्ण ट्रॅक जो आहे तो वेगळ्या प्रश्नांवरती सभा त्यांच्या सुरू होत्या आणि एकूणच त्यांनी अमोल खताळ यांना जेवढं हलक्यात घेतलं तेवढं ते हलक्यात नव्हतं, ते त्यांना निवडणूक लागल्यानंतरच समजलेलं आहे. एकूणच आता आपण 15व्या मुद्द्याकडे येऊया. हा मुद्दा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे प्रेक्षकांनो, कारण की आर्थिक नियोजन नक्की कसं असावा, कारण की लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते ऐन निवडणुकीच्या तोंडावरती महिलांना भेटले होते. किंबहुना जी लोणीची यंत्रणा आहे ती देखील अदृश्य पद्धतीने आर्थिक नियोजन सगळं ह्या मतदारसंघामध्ये ते करत होते आणि बाळासाहेब थोरातांची यंत्रणा ह्या आर्थिक यंत्रणेमध्ये कुठं कमी पडले. मतदारसंघात अशी देखील चर्चा आहे की बाळासाहेब थोरातांनी आर्थिक नियोजन सगळं लावलं होतं, कार्यकर्त्यांकडे पैसे देखील दिले होते, मात्र कार्यकर्त्यांनी ते पैसे आपल्याच खिशात ठेवले व बाळासाहेब थोरात हे निवडूनच येणार आहे, त्यामुळे प्रचार करायची आणि पैसे वाटायची कोणतीच जी आहे ती गरज नसल्याच्या संभ्रमात सगळी त्यांचे कार्यकर्ते राहिले आणि तो देखील आर्थिक नियोजनाचा फटका जो आहे तो बाळासाहेब थोरात यांना बसला. मीडियाचं आर्थिक नियोजन असेल किंवा सगळं आर्थिक नियोजन ते आहे ते नवख्या व्यक्तीच्या हातात जे आहे ते मुख्य व्यक्ती जो आहे त्याच्या हातात दिलं आणि त्यानंतर तो व्यक्ती जो आहे तो बिझनेसमॅन आहे असं म्हणतात आणि तो बिझनेसमॅन असल्यामुळे त्यांनी हात आखडता घेतला आणि कार्यकर्त्यांनी देखील आपले हात सगळे आखडले आणि बाळासाहेब थोरात 11,000च्या मताधिक्याने त्या ठिकाणी पडले. प्रेक्षक हो, आपण ही सगळी कारणं महाराष्ट्र ऑनलाईन वरती बघतायत आणि शेवटचं आपलं कारण जे आहे ते ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती बाळासाहेब थोरातांचं फोन कॉलवरून ज्या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांशी जो संवाद पाहिजे होता तो प्रमुख कार्यकर्ते सोडले तर सामान्य जनतेशी तो संवाद आपल्याला कुठंतरी दुरावला गेलेला पाहायला मिळाला. कारण की सुजय विखे हे ऑन this call कोणाशीही बोलत होते, एका रिंगमध्ये ते फोन उचलत होते, पण बाळासाहेब थोरात यांच्या जे PA आहेत त्यांच्याशी पहिल्यांदा बोलावं लागायचं. मग ते PA सांगायचे की थोरात साहेब सध्या ह्या कामात आहे, साहेब त्या कामात आहे. आणि एकूणच ह्या सगळे जी कारणं जर पाहिले तर थोरात साहेबांवरती जे बोलणं कार्यकर्त्यांना अपेक्षित होतं की साहेबांशी आम्हाला बोलायचं आहे, आम्हाला जयश्री थोरात नको, आम्हाला थेट साहेबांशी ज्या पद्धतीने आम्हाला बोलायचं आहे, त्या ठिकाणी त्यांच्याशी जे बोलणं होत होतं ते बोलणं फोन कॉलवर झालं नाही आणि याचा देखील मोठा फटका बाळासाहेब थोरात यांना बसला. प्रेक्षक हो, जी 16 कारणं जी ही आलेली आहे समोर, जी खरंच आता त्याच्यावरती विचारमंथन होणं काँग्रेस कार्यकर्त्यांकडून, खुद्द बाळासाहेब थोरातांकडून किंवा डॉक्टर जयश्री थोरातांकडून यांच्याकडून महत्त्वाचं आहे. कारण की शेजारच्याच मतदारसंघामध्ये पिचड घराणं जे आहे ते राजकीय ज्या घडामोडीपासून दूर गेलं व आज त्यांचं जे आहे ते अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना अपक्ष लढावं लागलं, अशी वेळ जी आहे ती थोरात घराण्यावरती येऊ नये म्हणून थोरात घराणं आता काय काम करणार? येत्या पुढची निवडणूक जी आहे ती आपल्याला 2029ला ती निवडणूक होणार आहे आणि 5 वर्षाचा कालावधी जाणार आहे. 5 वर्षामध्ये पुलाखालून खूप मोठं पाणी जाणार आहे. त्यानंतर बाळासाहेब थोरात जनतेतून जाऊन काम करणार का? बाळासाहेब थोरातांची मुलगी जयश्री थोरात निवडणुकीत जशी भाषणं करताना आपल्याला पाहायला मिळाली, तशीच आता जनतेतून जनतेत जाऊन काम करणार का? व अमोल खताळ ज्यांना निवडून दिले ते नक्की काम कसं करणार किंवा त्यांची भूमिका काय राहणार हे देखील महत्वाचं आहे. प्रेक्षको, जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगतो, बाळासाहेब थोरात हे आज जर मतदान झालं, आज 25 तारीख आहे, 25 नोव्हेंबर, व आज पुन्हा जर मतदान झालं तर बाळासाहेब थोरात हे निवडून येतील नाही येतील, अशी निवडणूक खरं तर लावायला पाहिजे. आणि अनेक लोक म्हणतात की हे खूप झालं, हे खूप वाईट झालं, त्यांनी मतदान जे आहे ते धनुष्यबाणाला केलं, ते लोक देखील म्हणतायत की बाळासाहेब थोरात हे पडायला नव्हते पाहिजे. राज्यात मोठा हा चर्चेचा विषय झाला आणि ज्यांनी आज धनुष्यबाणाला मतदान केलं, जर आज निवडणूक झाली तर ते लोक देखील काँग्रेसला पंजाला मतदान करू शकतात असं देखील बोललं जातंय. आणि एकूणच बाळासाहेब थोरातांची जी निवडणूक सुरू होती, त्यांचा काहीसा जो जनसंपर्क, थेट जनसंपर्क जनतेशी जो तुटला होता, राज्यात ज्यांनी लक्ष आपलं केंद्रित केलं होतं, मुख्यमंत्री पद आपल्याकडे येईल असं काँग्रेस कार्यकर्त्यांना वाटत होतं. यामध्ये त्यांचं जे झालेलं दुर्लक्ष आहे ते दुर्लक्ष भरून काढण्यामध्ये त्यांना आता पुन्हा यश येईल का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रेक्षको, एक कारण जे आहे ते महत्त्वाचं आहे, कारण की प्रियंका गांधींची जी शिर्डीत सभा झाली, अनेक लोक म्हणतात की जाणता राजा मैदान हे काँग्रेस कार्यकर्त्यांनी बुक करून ठेवलं होतं, त्या जाणता राजा मैदानावरती ती प्रियंका गांधी यांची वॉर्डा, प्रियंका गांधी वाड्रा यांची सभा व्हायला पाहिजे होती, मात्र ती शिर्डीत झाली. त्याचा फायदा शिर्डीत पण झाला नाही आणि संगमनेरमध्ये पण झाला नाही. आता आगामी काळात नक्की बाळासाहेब थोरात हे नक्की काय निर्णय घेणार, असं देखील बोललं जातं की बाळासाहेब थोरात हे काँग्रेसमधून भाजपमध्ये जाणार, अशा देखील बावड्या ज्या आहेत त्या उठत आहेत. मात्र आता बाळासाहेब थोरात यांची पुढची भूमिका महत्वाची राहणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ ठेपलेल्या आहे, त्यामध्ये सुजय विखे आपल्याला पुन्हा एकदा प्रचारात दिसणार का? झेडपी असेल, परत नगरपंचायत असेल, नगरपालिका असतील, याच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांना जनता पुन्हा साथ देणार का? व जी सहानुभूती सध्या बाळासाहेब थोरातांना निर्माण झाली की बाळासाहेब थोरात हे पडायला लागत नव्हते, किंबहुना बाळासाहेब थोरात यांनी देखील निवडणूक लागल्यानंतर जी कारखान्यावरती छोटी खाणी जी सभा घेतली व त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मला जनतेने कुठं काही कमी केलंय, मला तर 40 वर्ष या जनतेने निवडून दिलेलं आहे, पराभवाच्या कारणांचा शोध घेऊ असं त्यांनी सांगितलं.
अनेक लोक त्या ठिकाणी रडले होते. मात्र आता याचा बदला बाळासाहेब थोरात या पराजयाचा नक्की कसा घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं होतं. प्रेक्षक हो, हे सगळा अनालिसिस जो आहे तो आमच्या महाराष्ट्र लाईन ऑनलाईनच्या टीमने घेतला होता. यातील अनेक कारणं जे आहेत ते काही वेळेस चुकले देखील असू शकते, काही बदल देखील असू शकतात, काही कारणामुळे त्यांचे प्लस पॉईंट देखील असू शकतात. एकूणच आपण महाराष्ट्र ऑनलाईनला या ठिकाणी ह्या स्क्रीनला पाहण्यासाठी जो वेळ दिला त्यासाठी आपल्या सर्वांचे आभार व पुन्हा आपण भेटत राहणार आहोत. नक्की वेगवेगळे कोणते मुद्दे आहेत संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये त्याचे देखील आपण अकोल्याचा देखील जो रिपोर्ट आहे तो देखील तुमच्या समोर या ठिकाणी ठेवणार आहोत. तुर्तास आजच्यासाठी प्रेक्षक धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.